सर्वप्रथम तर दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आपण वसुबारस म्हणजेच गाई वासराची पूजा कशी करायची ते बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. वसुबारस हा सण दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी गाई आणि वासराची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ केले जाते. गाई वासरांना स्नान घालून त्यांना फुलांची माळा, हार, हळदी कुंकू लावून सुंदर सजवले जाते. त्यानंतर त्यांना गोड पदार्थ म्हणजेच भात, पुरणपोळी, गवत इत्यादी नैवेद्य दिला जातो. वसुबारस साजरी करण्यामागील कारण, गाईला आपल्या धर्मात गोमाता म्हटले जाते. ती आपल्याला दूध देते आणि तिच्या दुधामुळे आपण पौष्टिक आहार घेतो. म्हणजे तिचे उपकाराची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. असंही मानले जाते की या दिवशी गोपाळ कृष्णाने गाई वासराचे रक्षण केले म्हणून ही परंपरा सुरू झाली. गाईला आपल्या संस्कृतीत माता म्हटले जाते. तिच्या प्रत्येक घटकाचा उपयोग धार्मिक व आरोग्यदायक करण्यासाठी होतो. ती शेतकऱ्यांसाठी खत, औषधे आणि अन्न देणारे आहे. त्यामुळे वसुबारस दिवस म्हणजेच गोमाता कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. वसुबारस एकादशी व्रतकथा. वसुबारसला गो उत्सव दशी असंही म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोमाताला प्रणाम करून तिची पूजेचे महत्त्व सांगितले. एका काळी भगवान श्रीकृष्ण वसाहतीतील गायी व वासरांचे पालन करत असत. तेव्हा गोमातेचे महत्त्व जाणून श्रीकृष्ण म्हणाले, ज्याप्रमाणे आई आपल्या लेकरांचे संगोपन करते, त्याचप्रमाणे गोमाता संपूर्ण विश्वाचे पालन करते. तिच्या दुधावर मानवाचे, प्राण्यांचे आणि देवतांचे जीवन अवलंबून आहे. एका ब्राह्मणाची पत्नी होती. ती दररोज गोमाताची सेवा करत असे. परंतु एकदा तिला गरिबांचा सन्मान करावा लागला. तिने उपवास करून गोमाताची प्रार्थना केली, हे गोमाता, माझ्या घरात सुख समृद्धी नांदू दे. माझे पती व संतती निरोगी राहू दे. तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन गोमाताने तिला दर्शन दिले आणि म्हणाली, हे साध्वी, तू वसुबारसच्या दिवशी माझी व माझ्या वासराची भक्तिभावाने पूजा कर. त्या पूजेने तुझे सर्व दुःख दूर होतील. घरात लक्ष्मी नांदेल आणि तुझ्या कुटुंबाला दीर्घ आयुष्य लाभेल. त्या स्त्रीने वसुबारसच्या दिवशी गोमातेचे विधिपूर्वक पूजा केली. हळदी कुंकू, फुलं, दिवा लावून आरती केली. तिला गूळ चारा अर्पण केला आणि नंतर ही कथा वाचली. त्या पूजेच्या पुण्याने तिच्या घरात सुख, शांती, धन धान्य आणि समाधान प्राप्त झाले. त्या दिवसापासून सर्वांनी वसुबारसला गोमातेची पूजा करणे, कथा वाचणे व ऐकणे ही परंपरा सुरू झाली. चला तर मग जाणून घेऊया 2025मध्ये दिवाळी किती तारखेपासून सुरुवात होणार आहे. 17 ऑक्टोबर, वार शुक्रवार, या दिवशी वसुबारस आणि एकादशी आहे. या दिवशी वसुबारसची पूजा केली जाते, म्हणजेच गायवासराची पूजा केली जाते. वसुबारस पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे 5 वाजून 14 मिनटं ते 7 वाजून 43 मिनिटापर्यंत. या वेळेमध्ये आपल्याला वसुबारसची पूजा करायची आहे. दिवाळीला सुरुवात तर खऱ्या अर्थाने वसुबारसच्या दिवसापासूनच होते. चला तर मग जाणून घेऊयात आपण वसुबारसची पूजा कशी करायची.
किंवा पूजेची मांडणी कशी करायची ते बघूयात. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये वसुबारसची मूर्ती म्हणजेच गायवासराची मूर्ती ठेवायची आहे आणि मूर्तीवरती पाणी घालून मूर्ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि कपड्याने पुसून घ्यायची आहे. मूर्ती स्वच्छ करून कपड्याने पुसून गायवासराची मूर्ती पुसून झाल्यानंतर अगोदर आपण पूजेची मांडणी करून घेऊयात. इथे मी गायवासराची मूर्ती ठेवते. 1 रुपया सुपारी ठेवूयात. कोणतीही पूजा करताना आपण गणपती स्थापन करतो म्हणून इथे 1 रुपया सुपारी, दिवा लावून घेऊयात. दिवा देखील ठेवलेला आहे आणि 5 फळं, उदबत्ती, साईडला 2 दिवे ठेवलेले आहेत. आणि सर्वप्रथम आपण कोणतीही पूजा करण्या अगोदर गणपतीची पूजा करतो म्हणून इथे मी गणपती म्हणून 1 रुपया आणि सुपारी घेतलेली आहे. त्यांना हळदी कुंकू लावून अक्षदा व्हायचा आहे. गाई आणि वासराला देखील हळदी कुंकू लावायचा आहे आणि त्यांच्या पायाला देखील हळदी कुंकू लावून अक्षदा व्हायचा आहे आणि फुलं ठेवायचे आहेत. इथे मी गाय वासराच्या मूर्तीवर एक फूल ठेवते आणि साईडनं देखील फुलं ठेवून घेणार आहेत. फुलं ठेवल्यानंतर आपली पूजा देखील खूप छान अशी दिसते. फुलाचं डेकोरेशन झाल्यानंतर इथे मी दिवा आणि गणपतीला देखील फुलं ठेवणार आहे. पाणी ठेवायचं आहे. नैवेद्य म्हणून मी इथे साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे जो नैवेद्य म्हणून अवेलेबल आहेत, पुरणपोळी किंवा इतर काही गोड पदार्थ असेल तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. साईडचे 2 दिवे लावून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने वसुबारसची पूजा झालेली आहे आणि इथे आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आरती देखील एकदम सोप्या पद्धतीने आहे. चला तर मग आपण आरती बघूयात. जय गो माते, जय गो माते, तुझ्या वाचून नाही काही जीवन, दही दूध तूप दान तुला, तुझ्या कृपेने सुख लाभे साऱ्या जगाला. याच पद्धतीने आपली वसुबारसची पूजा पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.